नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. स्वामी विवेकानंद मंडळाचे कार्य प्रेरणादायी, सुप्रिया पाटील. मांगूरगावी श्री स्वामी विवेकानंद गणेश तरुण मंडळ हे समाज प्रबोधनातून समाज परिवर्तन करणारे मंडळ असून या मंडळाचे कार्य प्रेरणादायी असेच आहे. ते आजच्या पिढीला प्रेरणादायी असेच असल्याचे मत सुप्रिया पाटील यांनी व्यक्त केले. मांगूर येथील श्री स्वामी विवेकानंद गणेश तरुण मंडळ मुख्य शाखा साई कॉर्नर यांच्या वतीने खास गणेशोत्सवाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या मान्यवरांचा सत्कार, महिला बचत गटांना रजिस्टर प्रमाणपत्र वितरण व होम मिनिस्टर असा संयुक्त कार्यक्रम प्रकाश कुराडे यांच्या अध्यक्षतेखाली निकिता जाधव, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, कल्पना पाटील, सरपंच प्रदीप बेळगे, उपाध्यक्ष शुभांगी बिरनाळे, अशोक बोदले, अप्पासो पाटील, मल्लाप्पा चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून बोलताना वरील मत व्यक्त केले. तर जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे यांनी मंडळाच्या कार्य कार्याबद्दल प्रशंसा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाचे संस्थापक व निपाणी तालुका अनुष्ठान कमिटी अध्यक्ष रमेश जाधव यांनी मंडळाने गेल्या पस्तीस वर्षात केलेल्या कार्याची माहिती सांगून सध्या कर्नाटक काँग्रेस सरकारने राबवलेल्या पाच गॅरंटी योजनेची माहिती देऊन काँग्रेस पक्षाच्या पाठीशी सर्वांनी राहावे असे सांगितले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते गणेशाची आरती झाली. त्यानंतर प्राध्यापक संतोष बिरनाळे यांनी स्वागत केले. त्यानंतर विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या व विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा सत्कार करून महिला बचत गटांना रजिस्टर नोंदणी प्रमाणपत्रांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संदीप जाधव, रमेश जाधव मल्टी, सुनील जळणे, पिंटू पाटील, कलंदर मुल्ला, नागेश बन्ने, वाशिम नदाफ, अण्णासो जळणे, जयश्री कुंभार, राहुल प्रताप, विनय बोदले, बंटी मुल्ला, मारुती मदाळे, अनिल आडके, दीपक कुराडे, अभिजित मिलगिरे, निशांत जाधव यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी आभार महावीर घोडके यांनी मानले. तर यावेळी घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत अमृता चंदगडे प्रथम, संगीता धनगर द्वितीय, अंजना केनवडे तृतीय व स्नेहा पाटील चतुर्थ क्रमांक पटकावले. या स्पर्धेमध्ये पंच्याहत्तर स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. तर या स्पर्धेचे सूत्रसंचालन सुहासिनी बसनवर यांनी केले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
आजचा जो कार्यक्रम आयोजित केला खरंच नाही, कारण का त्यांचा तीन तासाचा त्या सगळ्या महिलांच्यावर आम्ही निवांत अगदी तुम्हाला माहिती सांगा, कारण तुमचं आमचं फार जवळचं नातं आहे. तर त्या पद्धतीने आपण त्यावेळेला नियोजन आणखी एकदा रमेशांना करूया, कारण आजचा कार्यक्रम होम मिनिस्टरचा फार छान आणि फार आपल्या भगिनी जमलेले आहेत, पावसात बसलेले आहेत. तर त्या निमित्तानं हे होम मिनिस्टर हे फक्त एक निमित्त आहे, तुम्हाला इथपर्यंत आणायचं, तुम्हाला काहीतरी तुमच्यात बदलाव, तुम्हाला काहीतरी बदल दुनियेतला दाखवायचा, तुमच्या सुद्धा जे काही कलागुण आहेत ते सगळ्यांच्या समोर आणायचे, तुम्हाला सुद्धा धाडसी करायचं, हा ह्या मंडळाचा उद्देश आहे. गेली पस्तीस वर्षे हे स्वामी विवेकानंद मंडळ काम करते, ते काम करत असताना पस्तीस वर्षापासून आपले रमेशांना या मंडळाचे अध्यक्ष आहेत. तर मला वाटतं
विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये ज्यांची निवड झालेली आहे, ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपल्या प्रावीण्य मिळवलेले आहे, त्याचप्रमाणे त्यांचा सत्कार, तसेच मांगूरमधील पाच महिला स्वसहाय संघांचं जे रजिस्ट्रेशन करून आणलेलं आहे त्या रजिस्ट्रेशन प्रमाणपत्राचं वितरण, त्याचप्रमाणे या ठिकाणी महिलांच्यासाठी आमच्या मंडळाच्या वतीने जो होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचं उद्घाटन अशा या संयुक्त कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या मंडळाचे मार्गदर्शक प्रकाश अण्णा कुराडे, अध्यक्ष प्रदीप बिळगे, मांगूर ग्रामपंचायतीच्या उपाध्यक्षा शुभांकिताई बिरनाळे. आम्ही आमच्या मंडळाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात काम करत असताना या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, महापुराच्या वेळेला ज्या ज्या वेळेला मांगूरमध्ये असेल किंवा बाहेर गावी ज्या ज्या वेळेला महापुराच्या वेळेला जे काही प्रसंग उद्भवले होते त्यावेळेला त्या लोकांना जेवण देण्याचं काम आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं करत आलेलो आहे.
त्यांचा विश्वास आणि तो सार्थ ठरवणं हे किती महत्वाचं आहे हे स्टेजवरच्या व्यक्तींच्याकडे बघितल्यावरती लक्षात येतंय. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे रमेश अण्णा. कारण मी जसं रमेश अण्णांनी मगाशी म्हटलं की मी सारखं सांगत असते की तुम्हीच बोलायला पाहिजे, हे करायला पाहिजे, कारण तुम्ही मला पप्पांच्या प्रचारला म्हणजे काकासाहेब पाटलांच्या बघितलाय, मी गॅरंटी कार्ड सोडून कुठल्याही विषयावर बोलले नाही. आमच्या सिद्धरामय्या सरकारने जर गॅरंटी योजना मंजूर केली नसती तर मला कुठेही जायला आलं नसतं. आणि माझं नशीब चांगलं की आमच्या त्या गॅरंटी योजनाचे अध्यक्ष रमेश अण्णा आहेत, त्यांनी सगळं सविस्तर वाचून दाखवलं की आम्ही ज्या घोषणा केलेल्या त्या पूर्ण केल्या. आणि पाच गॅरंटी योजनांचं तुम्ही अध्यक्ष आहे म्हणताय रमेश अण्णा, कारण सहावी एक अजून तुम्ही विसरला, स्वसहाय संघाचं रजिस्ट्रेशन केलंय, हे फार अवघड गोष्ट आहे. आणि आता सगळ्या निपाणी मतक्षेत्रातल्या मी आता प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं लिस्ट घेऊन येणार आणि तुमच्याकडे देणार आणि ते काम सुद्धा सहावी गॅरंटी तुमच्याकडनं आम्हाला पाहिजे आणि ते तुम्ही करून द्याल हे विश्वास आहे. अजून एक महिलांच्यासाठी आता स्वसहाय संघांचं वहिनींनी सांगितल्या, ही घोषणा किंवा योजनेच्या बद्दल चर्चा सुरू आहे, मला अजून जास्त सविस्तर माहिती नाही, पण गृहलक्ष्मी योजनेमार्फतच स्वसहाय संघ तयार करायचं हे काहीतरी वरती सुरू आहे बेंगलोरमध्ये. ते झाल्यानंतर आपण त्याबद्दल सविस्तर बोलू, त्यामुळे मी स्वसहाय संघांच्या बद्दल जास्त बोलत नाही. आजच्या इथं जे सत्कार आहेत मग ते हिचं आम्रपाली अशोक भोसले असेल, जी M S C L L B झालेली आहे, आम्ही साठ टक्के घेतलेले, एवढ्या मोठ्यांच्या बद्दल काय बोलणार, कारण एक मला सूत्र पाठवायचं नाही आणि सीएचा सत्कार आम्ही स्टेजवर बसायचं आणि करायचं, हा तुम्ही दिलेला आम्हाला मोठेपणा आहे.